अतुल अजय मोहिनी म्हणू भात आणि आमटी कुठल्या डिश सारखी लागत्या ती सांगायचं आणि माझ्याकडून एकावन्न रुपये बक्षीस घ्यायचं.
ए मला माहिती बाबा
बोल
चला सांगा
इडली
की.
सांगा
सांबर
तर सांग.
कर
इडली सांबर इडली सांबर
ए, या जय. सांबर राईस वाटलं का
सांबर
खाऊन बघतो आजची भाजी कुठल्या डिशवानी झाल्या म्हणजे पप्पाला सांगतायत आणि एकावन्न रुपये बक्षीस मिळणार आहे बाबा
हा देणार देणार की.
चला मग लवकर लवकर सांगा ना हो. हा?
मला थांबा.
बिर्याणी I know that आजी मामाचं बिर्याणी
सारखं बदलायचं असतं सांगितलंय सांबर.
बरोबर सांबर इडली सांबर वालीच
हा.
हा.
मला नकली
थांब इडली सांबर आणि अजून एक सांगतो
हा.
हम्म. एकच हे घेतलं जाईल.
मम्मा तू बाबा
इडली सांबर वडा सांबर एक
एकच घेतलं जाईल. कुठलं तर एकच सांग. कळतंय हा?
इडली सांबर
सियाने इडली सांबार म्हणलंय हा.
हा मग सांग की. असं ते म्हणू दे की.
इडली सांबर
डबल येऊ दे की चालते त्याचं काय नाही.
हा हा.
हा सांबर राईस बरोबर आहे सांबर राईस वाटते
तर गाईज आज आम्हाला पप्पांनी एक टास्क दिलाय. कशाचा सांगतो आज फक्त प्लेन राईस आहे आणि मम्मीने बनवले सांबर. सांबर टाईपमध्ये दाल फ्राय केले. तर पप्पा म्हणतात ही भाजी आणि भात खायची आणि कश कोणत्या भाजीसारखी टेस्ट लागते ती सांगायचं. असं सांगितलं. आणि जे कोणी जिंकेल त्याला एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. तर तर चला आता मी पण बसलोय. मी पटकन खातो आणि त्यांना सांगतो पटकन. मला मिळालं तर भारीच आहे. तुम्हाला पण पार्टी देतो मी.
एकावन्न रुपये
पार्टी नाही रे तसं म्हणायचं असू दे.
वडापावची हा एकावन्न रुपये वडापाव वडा सांबार
हम्म.
कशाची लागते
सांगू काय पप्पा?
हम्म.
बिर्याणी आणि सालना.
एकच सांगायचं कुठलं.
हा सालना तीच की एकच आहे
सालना सारखं लागते हो.
बरं चालणार.
हा.
आता तो सगळं आमटी होतं ना खायचं.
तुझं काय सालना आणि पुलाव काय
सालना आणि पुलाव.
एक सांगायचं कुठलं.
पुलावर सालना खा करून खातोय ना आपण.
बर बर बर.
एकच झालं बघ ना
तुरीची आमटी.
कशामुळे झालं गाजरामुळं? लॉक कर ग.
गाजर
नोट केले जेवा.
कशा
गाजर आणलेलं होता तर मला आता लय दिवसात पोरं काय काढून खात नाहीत फ्रीज मधलं तर आज सगळं काढलं बीट सोलून ठेवलं साल काढून आणि गाजर साल काढून बारीक तुकडं केलं आणि ती डाळीत शिजवलं. जी चाकवतची भाजी मी निवडली होती काल ती भाजी तुरीची डाळ गाजर टमाटर थोडासा कांदा शिजू घातलं. म्हणजे जसं दाल फ्रायला आपण चव येते का नाही तसं झालंय.
आता चव कशावर हे सांगणार तरी आपण फक्त ओळखायचं
पण मला जाणवतंय ना मी फोडणी दिल्या त्यामुळं.
माझे कसं झालं आमटी?
ते
दाल फ्रायला
हा?
डाळ फ्राय
हा.
ते जरा आमटी चांगलं झाले का? ते आता सांगायचं नाही कोडं नंतर सांगतो.
हा.
सगळे जेवल्यावर.
हा.
बरं बरं आमटी मस्त झाले
हा, हा. बरं आता तू सांग आम- भात आमटी कशावर लाग कुठल्या डिशवर लागत्या?
इडली सांबर.
हा
तुझं काय तुझं काय इडली सांबार
माझं इडली सांबर.
हा आणि थांब का?
फिक्स इडली सांबार आहे चल इडली सांबार सगळी यायला लागले आज पप्पा पैशालाही लागतात
आणि मी जे काय उत्तर देणार आहे ते मी चिठ्ठीत लिहून ठेवलेलं आहे त्यामुळं डिशचं नाव चिठ्ठीत लिहून ठेवलेलं आहे पण शेवटला बदलला पप्पा असं म्हणू नका पहिला लिहून ठेवलेलं आहे हा.
हा हा बरोबर. ही भारी आयडिया केला चिठ्ठीमध्ये लिहिला म्हणजे नंतर तुम्ही दाखवायचं
हा दाखवणार आणि अंतिम निर्णय हा माझाच राहील परत तुम्ही भांडण करायचं नाही
ह्याच्यावर लागते त्याच्यावर लागते असं काय
हा असं नाही मग अंतिम निर्णय माझा
हा.
बर बर
हा
जे सांगेल ते त्यांचं ओके डन आम्ही
बर बर पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हा पंचांचा निर्णय अंतिम राहील बरोबर
थांब. तर आता अनन्या बसल्या जेवायला सांग कसं झाले वर बघ हा
सेम ते आपलं हे असते ना
पप्पा बघायला तिकड अरे सर पंखा दिस राहू दे, हा. हा सांग कशा का दिस लागते रसम राईस रस काय रसम म्हणजे काय
रसम आणि राईस कसं झालंय हम्म. म्हणजे असं है ना सेम आपलं ते हे नसते का सांबार सारखं सेम सेम टेस्ट इडली सांबार सारखं
हा सांबार इडली सांबार इडली सांबार भात पप्पा आज एकावन्न एकावन्न रुपये सगळ्यांना देतात इडली सांबार यायला लागले सगळ्यांना
रसम म्हणजे ते ते साऊथ मधलं ते अजून एक दुसरं एक स्पेशल असते ते
हा.
उत्तर मी सांगणार आहे
आपल्या सांबार सारखंच असतंय थोडस सेम इडली सांबार सारखं आहे रसम सारखं
उत्तर तिकडे पप्पा सांगणार आहेत
तुझी की उत्तर मी सांगणार आहे, इथं लिहून ठेवले
तर गाईज मगाशी भाजी जी बनवली होती मम्मीने तुम्हाला माहितच आहे ते एक वेगळी टेस्ट झाली आणि चांगली झाली तर ते पप्पाने अचानकच पप्पाच्या डोक्यात आलं की कोण ही भाजी वळखील त्याला एकावन्न रुपये माझ्याकडून मिळणार. मग सगळ्यांना फक्त विचारलं त्यांचं उत्तर फक्त घेतलं. तर मगाशी फक्त विचारलं होतं प्रश्न त्याचं उत्तर आता देणार त्यांनी.
थांब थांब थांब
आणि तर आता चिठ्ठीत त्यांनी लिहिलेलं आहे उत्तर तर आता त्यांनी आपल्याला दाखवतील आणि कोणाला मिळते त्याला एकावन्न रुपये मिळणार आहे बघूया आता काय चला.
आणि कुणाचं उत्तर बरोबर आहे ते ते तुम्हाला बघायला मिळणार आहे लवकरच. कारण की प्रश्न आहे एकावन्न रुपयाचा किती एकावन्न रुपयाचा आणि तुमची पार्टी पण पेंडिंग आहे.
अरे ह्यांना झटका लागलाय.
तर बघूया आता ह्यांनी काय गेम केलं सांगतो तुम्हाला.
झटका ते ह्यांना आता गेम पलटी.
आम्हाला तर सांगितलं लिहून ठेवले. आम्हाला तर सांगितलं चिठ्ठीत लिहून ठेवले.
लिहून ठेवलेलं आहे.
पण ह्यांच्या रिॲक्शन वरनं असं वाटायला लागले की कोणाला ठेंगा पण मिळणार नाही.
त्यात काय बदलणार नाही.
बघूया आता काय होतं
पण सगळ्यांचं उत्तर चुकलेलं आहे
बघा
अरे देवा शेट का?
दालचा राईस.
दालचा राईस मग मी काय म्हटलं
काय नाही काय नाही हे तू चरबीर काय गुरबी काय म्हणतो
अरे चुकला तू.
मी लिहून ठेवले मी बदलणार नाही
दालचा राईस उत्तर आहे पप्पांचं आणि दालचा राईस बरोबर आहे मी
त्याच्या
सांबार राईस सांबार
म्हणणार होतो तसं.
नाही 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 दालचा राईस वेगळा
राईस.
दालच्या वेगळा असतो
नाही नाही दालचा राईस वेगळा मी म्हणणार होतो पण जरा हुकलो थोडक्यात हुकलो मी पुलाव आणि अं,
अरे देवा माझ्या पण तोंडात चव आलती पण रा- सांबार हे सगळ्यावर सांबारवर गेलं दालचा
हा.
मी काय एकावन्न रुपये द्यायला तयार होतो पण कोण सांगितलं नाही तर काय करणार?
राईस तर ती चिठ्ठी दाखव दालचा राईस लिहिले ते
हे बघा पहिला लिहून ठेवले.
पहिला लिहून ठेवले परत यांना आणि विश्वास लागणार नाही म्हणून.
अरे देवा आम्ही खुश होतो की सगळ्यांना ते एका एका रुपये देताय ह्यांचं सगळं संपतंय पैसे.
हा. पण तुम्ही अ, विचार करा तुम्ही काय नाराज होऊ नका. पप्पा असंच मोठं मन ठेवून सगळ्यांना एकावन्न एकावन्न रुपये देणार आहे. जाऊ दे जाऊ दे.
ढेकळ घ्या. टाळ्या वाजवा आणि बाहेर पडा काय लागते आता.
हा.
ठीक आहे पाचशे रुपये द्या की पैसे काढा की.
हा.
चला तर गायज गेम आता आम्ही हारलोय. कोणच सांगितलं जवळ जवळ आलतो मी पुलाव राईस म्हटलेला
हा.
आहे का नाही दालची
पण अ, हुकलो थोडक्यात.
पण आता ए, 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 ऐका.
हा.
एकावन्न रुपये आपल्याला मिळालं नाहीये.
हा.
पण सगळ्याला एक एक लड्डू मिळणार आहे. चला.
चला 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 होऊन दे लाडू खाऊ दे.
शेंगदाणा लड्डू.
हा चला चला तर काय
हा हा. ए कॅमेऱ्यात बोल की कॅमेऱ्यात बोल की.
लड्डू लड्डू लड्डू. म्हणलं
हे आले आले समोर.
चल चल.
हा.
क्लोजअप क्लोजअप
काकांनी अं, आपणच जितल्यात. चिठ्ठी पण आपणच आयडिया लिहून ठेवल्यात.
आधी लिहून ठेवले.
नाही नाही बरोबर लिहिलंय आधी लिहिलंय.
पण नाही त्यांनी लिहिलंय इमानदारीने सांगितलंय त्यांनी.
आणि चिठ्ठी तीच आहे. मगाशी ती ब्लॉगमध्ये दाखवलेली चिठ्ठी तीच आहे. अशीच
ते
नाही इमानदारीने सांगितलं त्यांनी.
अशीच दिसले
पण पोरं कायम ब- ही शब्द बोलतात काय दालचा राईस.
पण आज निघलंच नाही.
पण ह्या दोघांच्या तोंडात आज बिलकुल आलं नाही. कोण म्हणतंय इडली सांबर कोण म्हणतंय सांबर कोण म्हणतंय रसम
याने काय म्हणलं?
मी
रसम.
बिर्याणीची काय होती
पुलाव आणि हे सालना.
हा कोण म्हणतंय बिर्याणी.
हे हे जवळ आलता पुलावर चालला.
हा हा चालला चालला चालला.
त्याला दालचे राईस आणलं.
ए बरोबर आहे चालला म्हणलायस की.
अरे मी म्हणलेलं तेव्हा तोंडात दालचा राईस
नाही नाही चालला
नाही ए, चालना.
पण म्हटलं दालचा राईस सालना सालना.
चालला वेगळं.
नाही नाही चालना हेच. तर आता सगळं झालेलं आहे. सालना पण सालना बी सगळ्यांच्या पोटात गेलेला आहे.
बरं लाडू एक एक लाडू.
पैसे राहू द्या आपलं लाडू एक एक घेऊया. चला. हा चला.
चलो लाडू खाणे चलो चलो चलो.
चला.
चला काय फायनली लाडू आलेले आहे सगळ्यांना आता वाटत आम्ही मस्त आणि तुम्ही पण या लाडू
चला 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 लाडू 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 हा.
ए थांबा थांबा.
खायला.
ए थांबा. लाडू खाऊन जा.
आणि आणि परवा दिवशी लाडू किती होते तुम्हाला माहितच आहे.
इकडे. उघड ठेवून नुसती.
दोनच दिवस झालं लाडू करून हे बघा माणसं जास्त आहे तर करायचं काय?
डबा भरलेला होता.
लाडू कसं राहणार?
संपलं बघा.
लाडूवर मेहरबानी करून चालेल काय?
हा पण येताना मी आज तुम्हाला सांगतो मार्केटमध्ये परत एक किलो शेंगदाणे घेऊन आलो.
हा मग आता आणि उद्या होणार हा.
होय काय? बरोबर आहे.
आणि उद्या बनणार.
मला लाडू पाहिजे अगं ना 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 ना.
चला लाडू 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 घ्या घ्या लाडू. अरे अरे.
सगळ्यांचे नटलेली.
मला दोन दोन पाहिजे तीन
हा दे घ्या दो
ये.
तीन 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 द्या.
घे घ्या तुला घे घे. पप्पाला दे घे. हा तुला घे पप्पाला घे.
सगळ्यात हटके हो.
हा. हा,
सो गाईज चला तर गाईज आजचा हा टास्कचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे जा घ्या.
आवडला असेल तर लाईक करा शेअर करा.
ए, धरा, या, या, या. हा.
आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए, अरे या.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.